आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. राज्यभरात अनेक लाडक्या बहिणींना पैसे मिळाले नसल्यानं काही ठिकाणी मोर्चे काढण्यात आले होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरताना अनेक महिलांना ई-केवायसी संदर्भातील पर्याय निवडताना काही चुकीचे पर्याय निवडले गेल्यानं अनेक महिलांचे पैसे थकले होते. परंतु आता या महिलांना दिलासा मिळणार असल्याचं समोर आलं आहे. महिला व बाल विकास विभागानं ई-केवायसीचे पोर्टल पुन्हा सुरू केले असून ई-केवायसी दुरुस्ती आता एकतीस मार्चपर्यंत <coughs> करण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेचे ई-केवायसी पोर्टल आजपासून पुन्हा एकदा सुरू करण्यात आलंय. गेल्या काही दिवसांपासून ई-केवायसीचं पोर्टल बंद असल्यानं अनेक महिलांचे पैसे थकले होते. त्यामुळे लाडक्या बहिणींना राज्यातील अनेक भागांमध्ये आक्रोश व्यक्त करत मोर्चे काढले होते. याची गंभीर दखल घेत राज्य महिला व बालविकास विभागानं आदेश काढून पोर्टल सुरू केलंय. या निर्णयामुळे लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळालाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांनी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ई-केवायसीद्वारे आधार प्रमाणीकरण प्रक्रिया पूर्ण केली आहे. मात्र ही प्रक्रिया पार पाडताना अनेक महिलांकडून कुटुंबातील सदस्यांच्या सरकारी नोकरी किंवा निवृत्ती वेतनाबाबतचा पर्याय निवडताना तांत्रिक चूक झाली असल्याचं निदर्शनास आलंय. कुटुंबातील कोणी सदस्य सरकारी विभाग, मंडळ किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेत नियमित किंवा कंत्राटी कर्मचारी आहे का, या प्रश्नाचं उत्तर देताना चुकीचा पर्याय निवडला गेल्यामुळं अनेक पात्र महिलांच्या अर्जाबाबत संभ्रम निर्माण झाला होता. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.